हे खरं लग्न कुणाचं तरी आहे आणि आपण इकडे आलो. आता जान्हवीचं लग्न होतंय आणि ते होतानाच डायरेक्ट दिसतंय, तर तिथे कुठेच अडथळा नाही आला पाहिजे. हे रादर या विवाह सोहळ्यातच काहीतरी असं घडणार आहे की प्रेक्षकांना काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे. तिची कंप्लेंट मला मान्य आहे आणि त्याची वेगळी पार्टी मी तिला देणार आहे. पण खूपदा मी सॉरी म्हणून झालं आहे तिला, आता पुन्हा एकदा सॉरी की माझं जे झालं ते झालं, पण तुझं जे होणार आहे ते सगळं चांगलं झालं पाहिजे आणि तुझं लग्न तुला हवं तसं, तुला हव्या त्या मुलाशी असंच व्हायला हवं. आमच्यासाठी खरं तर ट्रिप कम शूटिंग असं चालू आहे. आयुष्यात काय पुढे जायचं असतं, मागे घडलेल्या गोष्टींकडे बघून काही उपयोग नाही आहे, त्यामुळे हा आनंद आता पुढे द्विगुणित होणार आहे.
हॅलो, नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. आज मी आहे नंद पॅलेसमध्ये, पुणे येथे, कारण खूप खास आहे झी मराठी वाहिनीवरील एक कमी काळात तुमच्या सगळ्यांची आवडती झालेली मालिका, अर्थातच लक्ष्मी निवास. याच मालिकेतील भावना माझ्यासोबत आहे आणि खूप सुंदर दिसते आणि खूप स्वागत AtoZ मराठीमध्ये.
Thank you so much, thank you. आणि तुमचंही स्वागत आहे आमच्या या लग्न समारंभात.
येस, सगळ्यांना आतापर्यंत कळालं असेल की लग्न समारंभ इतका शाही होतोय, शाही विवाह सोहळा होतोय. पॅलेस ही खूप युनिक गोष्ट आहे, म्हणजे एखाद्या चॅनलने हे सर्वांसाठीच, आर्टिस्ट असेल किंवा आमच्यासाठी असं केलेलं आहे. सो काय फिलिंग्स आहेत, कसं वाटतंय?
कमाल वाटतंय. आणि पहिल्यांदाच I think इतका मोठा व्हेन्यू घेऊन कोणीतरी शोमध्ये टेलिव्हिजनवर असं लग्न करत असू. आम्हाला फील तर साधारण फिल्म शूट केल्यासारखाच येतो आहे, कारण तेवढं मोठं ग्रँजर, तितकं कमाल डेकोरेशन आणि अट्रॅक्टिव्ह अशी लोकेशन्स, त्यामुळे खूपच भारी वाटतं आहे. आणि आमच्यासाठी खरं तर ट्रिप कम शूटिंग असं चालू आहे.
मी जसं म्हटलं की तू छान दिसतेस, हळदीचा लुक आहे, हा लुक खूप गोड आहे. काय कोणाला क्रेडिट देशील या लुकचं?
क्रेडिट शाल्मली ताईला, आमची जी कॉस्ट्युम डिझायनर आहे शाल्मली टोळ, तिलाच क्रेडिट आहे, कारण का प्रत्येकाचं कॅरेक्टर जपून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला जातो, तर त्याप्रमाणे हा जरा लुक केला आहे.
सगळ्यांशी गप्पा मारल्यानंतर सगळेच जण खूप एन्जॉय करतात, घरातलं लग्न आहे आणि तुमचे आई बाबा अर्थातच लक्ष्मी आणि निवास हे तर असं म्हणत होते की आमचं लक्ष्मी निवास म्हणजे एक जिल्हा आहे पूर्ण. <laughs> सो या जिल्ह्यातली काही काही माणसं जी आज लग्न सोहळा खूप एन्जॉय करतात, तसं घरचं लग्न असल्यासारखं. आणि या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून हे तुझ्यापर्यंत पोहोचवायचं मला की हर्षदा ताई ज्या आहेत लक्ष्मी, त्यांनी कंप्लेंट केली की तू लग्नाला बोलवलं नव्हतं त्यांना, सो मी तिच्यावर नाराज आहे असे.
अरे यार, हो, तिची कंप्लेंट मला मान्य आहे आणि त्याची वेगळी पार्टी मी तिला देणार आहे, पण खूपदा मी सॉरी म्हणून झालं आहे तिला, आता पुन्हा एकदा सॉरी.
इथे तुझंही लग्न खूप छान पार पडलंच, म्हणजे जे खरं होतं. आणि आता इथे जे आहे ते बघताना असं वाटतं की यार सेम आहे, म्हणजे खरं लग्न सोहळा जो असतो तोही इतक्या छान पद्धतीने.
पण आम्हाला असं वाटतंच आहे की म्हणजे मलाच असं नाही, आम्ही जेवढे कलाकार आता हे शूटिंग करतोय ना, तर आम्हाला खरंच असं वाटतंय की हे खरं लग्न कुणाचं तरी आहे आणि आपण इकडे आलोत, कारण सगळा फील, सगळ्या गोष्टी या खऱ्या खऱ्या चालू आहेत इथे. त्यामुळे म्हणूनच मी म्हणलं ना, इतकं ग्रँजर की जणू काही एखादं खरंच राजकन्याचं कुठल्या तरी लग्न आहे असं साधारण वाटतंय. त्यामुळे खूप भारी वाटतंय मला की झी मराठी आणि आमचे प्रोड्युसर सगळ्यांनी मिळून हा इनिशिएटिव्ह घेऊन इतकं कमाल वेडिंग प्रेक्षकांसाठी आणलेलं आहे. आणि त्याचमुळे मला असं वाटतं की मराठी वेडिंगसुद्धा असं होऊ शकतं याची एक साधारण प्रचिती लोकांना येईल.
बरं, भावना जान्हवीची बहीण म्हणून आहे आणि भावना कुठेतरी असं थोडीशी नाराज आहे का? कारण की भावना पेक्षा छोटी आहे जान्हवी आणि तिचं लग्न होतं आहे. भावनाचा एक असा इन्सिडन्स झालेला, ॲक्सिडेंटल सीन लग्न दरम्यान, तर कुठेतरी भावनाला असं वाटतं की यार माझं लग्न सोडून जान्हवी लग्न करते असं.
नाही नाही, बिलकुलच नाही. आम्हाला सगळ्यांनाच असं वाटत होतं, रादर भावनाचा आग्रह होता हा की माझं जे झालं ते झालं, पण तुझं जे होणार आहे ते सगळं चांगलं झालं पाहिजे आणि तुझं लग्न तुला हवं तसं, तुला हव्या त्या मुलाशी असंच व्हायला हवं. आणि तिची इच्छा पूर्ण झाली आहे. सो लक्ष्मी निवासमध्ये आनंद परत आला आहे असं आम्ही म्हणतो. त्यामुळे ही आमच्या आनंदाची सुरुवात असणार आहे. त्यामुळे आम्ही सगळे खूप हॅपी आहोत आणि आयुष्यात कायम पुढे जायचं असतं, मागे घडलेल्या गोष्टींकडे बघून काही उपयोग नाही आहे. त्यामुळे हा आनंद आता पुढे द्विगुणित होणार आहे.
बरं, आनंद जिथे असतो तिथे कुठेतरी भीती वाटत असतं की यार काहीतरी होईल. जसं की आता भावनाच्या लग्नाच्या टायमिंगला जे झालं होतं ते इथे जान्हवीच्या लग्न पिरियडला व्हायला नको, असं काही धाकधूक आहे का सगळ्यांच्या मनात?
हो, ऑब्व्हियसली, म्हणजे ते तर आहेच आहे. आणि आई जास्त आमची हळवी असल्या कारणाने आईला सारखं असं वाटतंय की आता कुठलं विघ्न नको, कारण कायम भावनाचं लग्न, भावनाचं लग्न तिचा एक अजेंडा असताना कायम त्याच्यामध्ये अडथळे आलेत. तर आता जान्हवीचं लग्न होतंय आणि ते होतानाच डायरेक्ट दिसतंय, तर तिथे कुठेच अडथळा नाही आला पाहिजे हे प्रत्येक होणाऱ्या समारंभात वाटतंय आईला.
क्या बात आहे. सो आता हळदीचा लुक आहे, वेडिंग लुक भावनाचा कसा असणार आहे, काय आयडिया?
ॲक्च्युली नाही माहिती, पण माझ्यासाठीही सरप्राईज असणार आहे वेडिंग लुक आणि तुमच्यासाठीही. सो लवकरच कळेल आपल्याला काय वेडिंग लुक असणार आहे, पण I am sure डिझायनरनी काहीतरी मस्त प्लॅन केलं असेल.
आणि हा शाही विवाह झाल्यानंतर, हा सोहळा झाल्यानंतर भावना आणि सिद्धूची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना बघायला मिळेल?
रादर या विवाह सोहळ्यातच काहीतरी असं घडणार आहे की प्रेक्षकांना काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे.
क्या बात आहे. Okay, thank you so much.
Thank you so thank you.
Thank you.